सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही मजेशीर, काही भावनिक व्हिडिओ असतात, तर काही व्हिडिओ पाहून आपल्यालाही आपल्या नशिबावर विश्वास बसू लागतो. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. असाच एका हरणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये हरिण कसं मरणाच्या दारातून वाचते. दोन दोन शिकारी प्राण्यांनी हल्ला करूनही मोठ्या शातीरतेने तो दोन्ही प्राण्यांना गुंगारा देऊन आपली सुटका करून घेतो. दरम्यान पहिल्यांदा त्याच्यावर चित्त्याने हल्ला केल्याचं आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. दरम्यान चित्त्याने हल्ला केल्यानंतर तरस पळत येतो आणि चित्त्याला पळवून लावतो आणि हरणाचे लचके तोडू लागतो. त्यानंतर चित्ता त्याच्याकडे येण्याचा प्रयत्न करतो आणि तरस चित्त्यावर हल्ला करण्यासाठी बाजूला जातो. तोच हरिण उठून पळून जातो. ते मेल्याची फक्त ॲक्टिंग करत असल्याचं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सध्या व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे.